त्या उर्मिला मगर.
अच्छा, कोणतं गाव?
सोन्ना.
सोन. असं आहे का? अच्छा. तर गॅप कधी दाखवलं तुम्हाला?
या 2 वर्षापासून जास्त झाला.
2 वर्षापासून जास्त झालं. अच्छा, आणि शिरबी दबलेली आहे?
आता ह्या वर्षी जास्त त्रास करायला.
शिरबी दबलेली आहे म्हणले?
नाही, गादी सरकलेली सांगितलं.
गादी सरकलेली आहे.
हां.
तर कोणत्या साईडला मुंग्या वगैरे कुठे येतात?
मुंग्या येतच नाही तर नुसतं असं ठणकच येत्या जागा अशी नुसती.
येत नाहीत का? ठणक.
आता आता जास्त वेळ म्हणजे.
तर खाली पायामध्ये, हातामध्ये बी ठणक आहे काय?
हां, हे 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 दुखत आहे, हे हे. आणि हे ह्या शिरा दुखायल्यात, ह्या ह्या शिरा दुखत आहेत, ह्या हे दुखत आहे.
अच्छा, अजून? शिरा पण कालपर्यंत दुखतात का?
हो, कधी कधी हे मेचक्या आतून ते गुडघे जाम झाल्यावानी व्हायले, तर आता ह्या महिन्यात जास्त त्रास व्हायला.
म्हणजे चालत्या वेळेस काय असं पडल्यासारखं, असं म्हणजे झोक गेल्यासारखं वाटतंय?
नाही नाही, झोप गेल्यासारखं वाटत नाही, असं हे झाल्यावानी कळ लागत मागून पाठी.
कळ लागते का?
हां.
मग बसावं वाटतंय का?
हां, बसा वाटते, दम आल्यावानी व्हायला.
जास्त लांब चालू शकत नाही समजा.
हां, लांब चालणं व्हायना आता.
चक्कर वगैरे काही येणे?
नाही, तसं काय नाही, चक्कर नाही, अंधारे नाही, चक्कर नाही.
अंधारी येणे? डोक्यामध्ये त्रास होणे?
हं, डोक्यात होते त्रास, गळून गेल्या.
कसा त्रास होतोय?
असं असं हे झाल्यावानी होते डोक्यामध्ये.
गच्च झाल्यासारखं?
हां, गच्च झाल्यावानी डोकं.
अच्छा.
आणि असं गळून येते हातपाय, दम येते. दम दम लागायला, पायऱ्या रेंगताना लागायला.
दम बी लागेल. अच्छा, मग पोट बी साफ होत नसेल?
पायऱ्या.
पोट बी साफ होत नसेल, गॅस ॲसिडिटी होत असेल?
हं. पोटाचं व्हाले आता आता व्हाले, पोट असा गच झाल्यावानी.
गच झाल्या म्हणजे पोट साफ होईना झाले का?
हं, भूक लागण. हां, भूक लागण.
अच्छा, गॅस वगैरे काही व्हायले?
नाही, तसे ॲसिडिटीचा व्हायला त्रास आता.
ॲसिडिटी?
मला नव्हता अशी ॲसिडिटीचा, पण आता व्हायला.
ॲसिडिटीचा आता कधीपासून व्हायला आहे?
या 15 दिवसापासून जास्त व्हायला.
15 दिवसापासून.
हां, गळती लागल्यावानी व्हायला.
अच्छा, तर गोळ्या वगैरे चालू आहेत कुठल्या?
हां, कुठले आता सध्या ते औरंगाबादचे डॉक्टर आले, ते हाडाचे त्याला दाखल गेल्या महिन्यात.
कुठं?
इथं जोगदंडच्या इथे इथं.
जालन्याला?
हां, आणि इथं जोगदंडच्या इथे सेलूलाच दाखल तर.
इथं सेलूलाच येतात काय? अच्छा, काय म्हणले त्यांनी? ते गोळ्या खात जा म्हणले, काय म्हणले?
खात जा म्हणजे गोळ्या, काय म्हणते.
बरं होते, बरं होईल, काय होईल, काय सांगितलं नाही काय?
सांगितलं, महिन्याच्या महिन्याला या म्हणले.
अच्छा, आता किती वर्षापासून चाललेत तुम्ही हॉस्पिटलला?
आणखीन एकच आणखीन महिना झाला. 2 वर्षापासून.
2 वर्षापासून.
हं.
पुन्हा महिन्याच्या महिन्याला याच म्हणायला लागले.
नाही नाही, हॉस्पिटल त्या म्हणजे आता ट्रीटमेंट सुरू केली.
हं. आता ही आता केली ट्रीटमेंट ह्या वातामुळं केली.
आता तुम्ही सगळे औषध वगैरे फेकून द्या.
हां. हं.
बीपी शुगर चेक केलं होतं का त्यांनी?
हां, शुगर आहे ना.
शुगर आहे.
हां, शुगर आहे ना, शुगरची गोळी राहू द्या.
बीपी नाही. हां.
शुगरची गोळी 6 महिन्यामध्ये बंद होऊन जाते.
हां.
बाकी शुगरच्या गोळ्या सोडून सगळ्या फेकून द्या.
हं, हं.
उद्यापासून तुम्ही बरे होणार आहात.
बरं झालं मग ते.
हां, उद्यापासून बरे होणार आहात, 100% क्लिअर होणार.
ऑपरेशन.
तुम्ही एक औषध द्यायचं तुमच्याकडचं चालू केलं.
ते चालते, ते चालते.
कसं वाटेल आमचं औषध घेतल्यानंतर?
नाही, ते चोळायलीच नाही, औषध नाही घेतलं.
अच्छा, चोळल्यानंतर कसं वाटलं?
त्यांचं नाही घेतलं मी औषध. चोळ्यानं बरं वाटायला जितक्या पुरं तितक्या, पण आणि गोळी बी घेतली ना तर एक दिवस बरं वाटते, दुसऱ्या दिवशी नाही गोळी घेतली की मला चालताच येईना.
बरं वाटेल. आता चोळल्यानंतर बरं वाटेल तुम्हाला. आता गोळी न घेता तुम्ही जर चोळलं तर बरं वाटेल ना तुम्हाला, फक्त ऑइल न, तेल न.
हं, हं. हं.
तर आमचं औषध खाल्ल्यानंतर किती बरं वाटेल एका रात्रामध्ये पहा.
पाहूच ना मग.
हां, उद्या पूर्ण पोट रिकामं होऊन जाईल तुमचं, ॲसिडिटी वगैरे पूर्ण संपून जाईल उद्याच्याला. आणि 8 दिवसानंतर याचं गादी वगैरे व्यवस्थित करून देतो आम्ही. हां.
ठीक आहे, औषध देतो, ते खायचं, 8 दिवसामध्ये बरं वाटणार. 6 महिने रेग्युलर ट्रीटमेंट घ्या, 100% तुम्ही क्लिअर होऊन जाल. आणि ते सगळे औषधी फेकून द्या, गोळ्या वगैरे सगळं.
बरोबर बघूच ना, बरोबर.
फक्त एकच गोळी चालू ठेवायची, ती शुगरची, आणि ते बी काही वेळ चालू ठेवायची.
गोळ्या जर घेण्याचं काम नाही पडलं बरं आहे ना मग.
कामच नाही पडणार. चेअर मागं करा आणि दाखवा खाली बसून.
खाली बसता येतं, बसण्याचा नाही त्रास होत मला.
बसा. फक्त उठते वेळेस त्रास होतो.
उठते वेळेस आता आता असं उठलं की असं पुढं हं.
कसं कसं उठावं लागतं? अच्छा, पूर्ण हातावर वजन द्यावं लागतं.
हातात टेकून, हां, हातात टेकून.
तर ऑपरेशन कधी सांगितलं होतं डॉक्टरांनी?
झाले 2 वर्ष डॉक्टर आमचंच होता ते.
2 वर्ष सांगितलं काय?
2 वर्ष झालं सांगून मी गेले नाही.
अच्छा.
दुसराच इलाज केला, दुसराच इलाज, असा तुमच्यासारखी भेटली की तेच इलाज करायचा.
अच्छा अच्छा
हां, आमचा डॉक्टर त्याचे भाऊच येतं, मावस भाऊ.
अच्छा अच्छा.
आपल्या औषधी ना आयुर्वेदिक प्लस युनानी आहे, 100% नॅचरल.
आता उठा बरं, कसं उठतं तुम्ही?
असं.
इतक्या दमानं उठावं लागते?
हां.
अच्छा, मग असे उभं राहिलात तुम्ही आणि खाली बसलं की मग तर उठताच येत नाही का?
हां, उभे उभे जर काही करायले तर खाली लवकर बसता येत नाही आणि बसलं तर उठता येत नाही असं.
अच्छा.
बसा, चेअरवर बसा.
पाठ, कंबर, कमरामध्ये गॅप आहे.
बरं, तुमचं गाव गाव कुठलं गाव?
सोन्न सोन्न गोगलगाव.
तालुका?
तालुका सेलू, जिल्हा.
जिल्हा परभणी. तुम्हाला काय काय होतं आजार?
कंबर, पाठ होते आणि मानाची शीर, कमरामध्ये गॅप आहे.
बरं, आणि थेरपी झाल्याच्या नंतर किती वेळात तुम्हाला बरं वाटलं?
15 मिनिटांनी बरं वाटलं.
पोट किती साफ झाला तुमचा रात्रीला?
रात्रीला साप पोट पहिल्यापेक्षा 100% झालं.
100%?
100% झालं, सुट्टी झालं.
तरी पूर्ण औषध घेतलं नाही तुम्ही?
नाही घेतलं सगळं, नाही, गोळ्याने झालं. त्या गोळ्या घेतल्या पोट साफ व्हायचं, त्या गोळ्याने साफ झालं माझं पोट.
फक्त मी 2 गोळ्या दिल्या होत्या तुम्हाला.
असं एकदम हे झालं पोटात.
असं एकदम हलक्या झाल्या फक्त एक रात्रीमध्ये.
हां, एका रात्री.
अरे त्रास पण कमी वाटायला का?
त्रास, हां, त्रास कमी वाटायला आता, ते मिशनी नाही शकले नाही ना.
थेरपी केली तर खूप बरं वाटायला.
हां, खूप बरं वाटायला आता, हलकं वाटायला शरीर.
तुमच्यासारखे लोक आता भरपूर परेशान आहे, तर तुम्ही त्यांना काय म्हणणार?
हां, आम्ही सांगणार ना त्याला, आम्हाला गुन्हा आला, बरं वाटायले.
फक्त एक रात्रीमध्ये आणि तरी पूर्ण औषध नाही घेतला.
एका रात्री. हां, नाही, औषध घेतलंच नाही पूर्ण, म्हणजे काय कोणतंच नाही घेतलं. ते इथल्या इलाज असं हे झालं.
फक्त एक थेरपी केली आणि 2 गोळ्या खाल्ल्या.
हां, मॅडमनं चोळलं, गोळ्यानं बरं वाटलं.
थेरपी केली.